येणं जाणं त्यांचं चालू होतं. मुलीला पण धोका आहे, आम्हाला पण धोका आहे. ते झाल्यानंतर तुम्ही करणार आहात का त्यांच्यावर काही?
मुलीला त्याच्या परिवाराला
घरी प्रोटेक्शन दिलं तुम्ही, आम्हाला हॉस्पिटलला जावं लागते, मी कामाला जाते. मी आज पंधरा दिवस झालं मी घरी आहे, मला उद्या कामाला पण जावं लागेल ना साहेब.
ठीक आहे, जे मेन दोन पोलीसवाले आहेत ना आरोपी, ज्यांनी आरोप करण्यासाठी सर्व प्रोत्साहन दिलं, मेन ते पोलीसवाल्यांवर कारवाई आतापर्यंत काहीच केलेली नाही. आणि आम्हाला पण त्यांच्याकडून धोका असू शकते, कारण त्यांनी एवढा मोठा गुन्हा करायला प्रोत्साहन दिलं तर बाहेर पण ते फिरतायत ना, तर बाहेर आणखी गुन्हे करू शकतात ना त्यांनी. मेन मेन त्या दोघ आरोपींना कडकचे कडक सजा झाली पाहिजे, तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. पर्व सर्व शासनाला विनंती आहे की जे मेन दोन पोलीसवाले आरोपी आहेत त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे. त्यांचं तपास चालू आहे असं बोलतात ते, पण जे आम लोक जर जनता असली असती तर त्यांनी पंधरा दिवस तपासाला लावले नसते. ते पोलीसवाले आहेत, कर्मचारी आहेत, म्हणून त्यांनी एवढा टाईम लावायली. तर तारखेला बोलले होते सेकंड एफ I R घेतो म्हणून, आणि ते आमची वाट बघत बसलेत म्हणे पोलीस स्टेशनला. आणि आम्ही आम्हाला वाटलं का त्यांनी गुन्हा दाखल केला, त्यांचा काहीतरी तपास चालू आहे म्हणून आम्ही पण शांत बसलो. पण आज येऊन बघितलं तर आणखी काहीही झाले नाही. आज आम्ही जबाब विचारलं तर ते म्हणतात का वरिष्ठाकडे दिलेली आहे तुमची तक्रार, तपास चालू आहे.